माननीय नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांचा जन्मदिवस. राजकारणाच्या चौकटी बाहेरचा जनतेच्या हृदयातला माणूस म्हणजे फक्त नानासाहेब. आता आपला माणूस येत आहे, वसा विकासाचा हाती घेत आहे. येणारी विधानसभा लढविण्यासाठी, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, विकास कामांचा दर्जा उंचविण्यासाठी, योजना तळागाळात पोहोचविण्यासाठी, पाचोरा भडगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी राजकारणात नव्हे समाजकारणात अग्रेसर असणारा आपला माणूस म्हणजेच कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील. किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन तथा जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक तात्यासाहेब हरिरावजी पाटील शिक्षण संस्था भडगाव आणि तमाम तालुकावासीय.